संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. अनेक महत्त्वाची विधेयकं चर्चेला येण्याची शक्यता. लोकसभेत कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित. राज्यसभेत अयोध्येच्या मुद्द्यावरून गदारोळ. पंतप्रधान आज रशिया दौऱ्यासाठी होणार रवाना. संरक्षण व्यापार यासह अनेक महत्त्वाचे करार होण्याची शक्यता. रशियाच्या सहकार्यानं 12 अणुभट्ट्या उभारण्याची भारताची महत्त्वाकांक्षी योजना, पंतप्रधान नरेंद्र मोदी. विकासाचा संदेश सर्वदूर पोहोचवणाऱ्या भारत सरकारच्या 2016 वर्षासाठीच्या कॅलेंडरचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते झालं अनावरण. मासेमारी क्षेत्रासाठी 3000 कोटी रुपयांच्या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. संपूर्ण कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सदनात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी विरोधकांचा गदारोळ. मुख्यमंत्र्यांच्या स्वेच्छाधिकार कोट्यातून 2 किंवा त्यापेक्षा जास्त सदनिका मिळवणारे लाभार्थी आणि ते मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई चालू असल्याची राज्य सरकारची उच्च न्यायालयात माहिती. खाजगी वाहतुकीवरची कारवाई करण्यात राज्य सरकार अपयशी ठरल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाचे ताशेरे. मुंबईसह राज्यात तापमान घटलं. उत्तर भारतातल्या गार वाऱ्यांचा तापमानावर परिणाम. देशाची पहिली स्वदेशी बनावटीची युद्धनौका INS Godavari आज सेवानिवृत्त होणार. दिल्लीत करकुडमा न्यायालयाजवळ गुंडांचा गोळीबार. सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडी जागतिक टेनिस क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर. 11व्या दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून तिरुवनंतपुरम इथं सुरुवात. पहिला सामना नेपाळ श्रीलंकेमध्ये. भारताच्या मनु अत्री आणि बी सुमेध रेड्डी जोडीनं मेक्सिकन खुली बॅडमिंटनची दुहेरी स्पर्धा जिंकली.